पाचोरा तालुक्यात पिंपळगाव हरेश्वर, भोजे, चिंचपुरा, लोहारा, कळमसरा व इतर गावात मोठ्या प्रमाणात मोसंबी पीक घेतले जाते. परंतु निसर्गाच्या सततच्या बदलत्या वातावरणामुळे मोसंबी बागांवर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव होऊन मोसंबीची फळे गळून पडत आहेत. या अज्ञात रोगाच्या प्रादुर्भावामुळे जवळपास ऐंशी टक्के मोसंबी पीक नष्ट झाल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला असल्याने मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांनी आजपर्यंत केलेला खर्च वाया गेला आहे. तसेच एका बाजूला निसर्गाच्या लहरीपणामुळे झालेले नुकसान व दुसरीकडे बाजारात मोसंबीला मिळणारा कवडीमोल भाव यामुळे शेतकरी हतबल झाला असून डोक्यावर असलेले कर्ज कसे फेडायचे या विवंचनेत शेतकरी आहे. म्हणून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी कॉंग्रेसचे तालुकाध्यक्ष सचीन सोमवंशी यांनी केली आहे.
पाचोरा तालुक्यात नव्हे तर जळगाव जिल्ह्यामध्ये फळबाग जी आहे ते मोसंबीच्या फळबाग जे आहेत त्यांना करोडो रुपयांचं नुकसान झेलावं लागतं आहे. मी पण शेतकरी आहे. माझं नुकसान इतकं जबरदस्त झालेलं आहे की बेमोसम हा मोसम जो आहे हवामान बदलल्यामुळे पूर्ण अर्धी जी मोसंबी होती ही फ फळ सोडून दिलं तिने आणि त्याच्यामुळे आम्हाला ना जो घास होता आमच्या तोंडात येणारा तो सुद्धा आज चालला गेलेला आहे. जो भाव आम्हाला चाळीस पन्नास साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपयेपर्यंत मिळायचा तो आता फक्त वीस रुपयांनी अठरा रुपयावरून गेलेला आहे. अठरा ते वीस रुपये ही जर मोसंबी जात असेल तर त्या शेतकऱ्याला परवडेल कसं? माझ्या शेतामध्ये आठशे झाडं आहेत, त्या आठशे झाडांना एक लाख वीस हजार रुपये एक लाख तीस हजारचा मी नुसतं ह्याच वर्षाचं उत म्हणजे पाच वर्ष मी सांभाळलं, त्याचं उत्पन्न काहीच नव्हतं. ह्या वर्षी मी बाग धरला तर ह्या वर्षाचं माझं उत्पन्न यायला पाहिजे होतं ते लाखाने, पण मला स्वप्न दाखवलं होतं लाखाने, परंतु अस सुलतानी आणि अस्मानी संकट कसं उभं राहतं तर हे शेतकरी म्हणून आज याला एक लाख वीस हजार लाख बाग लावल्यानंतर एक लाख नव्वद हजार रुपये मला फक्त या मोसंबीचे मिळालेले आहेत. माझी जवळपास अर्धीच्या वरती मोसंबी गळून पडलेली आहे आणि हा बेमोसम म्हणून शास शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना फळबाग जे शेतकरी आहे त्यांचे पंचनामे करायला पाहिजे, त्यांची मोसंबी किती गळती आहे त्याच्यावर त्यांना नुकसान भरपाई त्यांची द्यावा ही मी शासनाकडे.